सोमवारी स्थायी समितीच्या बैठकीत शहरातील जाहिरात फलकांच्या नूतनीकरणास 41 रुपये प्रति स्क्वेअर फूट दर ठरविण्यात आले. या विषयास फेरविचार आल्यास त्यावर स्थायी समितीमध्ये विचार करण्यात येईल, असं विरोधी पक्षनेते वसंत मोरे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. सोमवारी स्थायी समितीच्या बैठकीत जाहीर Falak नूतनीकरणाचा विषय होता. यावर बराच काळ या बैठकीत चर्चा करण्यात आली. प्रशासनाच्या वतीनं 222 रुपये प्रति स्क्वेअर फूट दर ठेवण्यात आलं, पण या बैठकीत 41 रुपये दर निश्चित करण्यात आले. या निर्णयामुळे पालिकेच्या उत्पन्नात जवळजवळ प्रति स्क्वेअर फूट 180 रुपयांचं नुकसान होणार आहे. त्याचबरोबर याची तुलना केल्यास कोट्यवधी रुपयांचा या निर्णयामुळे महसूल बुडणार आहे. याविषयी विरोधी पक्षनेते वसंत मोरे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी असे सांगितले की राज्य शासनाकडे जाहिरातदारांचा विषय प्रलंबित आहे. त्याचबरोबर या राज्य शासनानं लवकरात लवकर निर्णय घेतल्यास स्थायी समितीमधील निर्णय रद्द होईल. येणाऱ्या स्थायी समितीमध्ये जाहिरात फलकाच्या विषयाला फेरविचार आल्यास त्यावर विचार करू, असं विरोधी पक्षनेते वसंत मोरेंनी सांगितलं.